शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक निकाल प्रशासनानं सायंकाळी 5 वाजता जाहीर केला असून यामध्ये भाऊसाहेब राजाराम वाकचौरे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार हे विजयी झाले आहेत. भाऊसाहेब वाकचौरे यांना 50,000 इतके मताधिक्य जास्त मिळाले आहे. खासदार लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात ही लढत झाली आणि यामध्ये वाकचौरे यांनी 50,000चा लीड घेऊन विजयश्री संपादन केला आहे. प्रशासनाने दिलेल्या आकडेवारीनुसार जर आपण आकडेवारी पाहिली तर भाऊसाहेब वाकचौरे यांना 4,76,900, तर सदाशिव लोखंडे यांना 4,26,371 आणि उत्कर्षा रुपवते ज्या वंचितच्या उमेदवार होत्या त्यांना 90,929 इतकी मतं मिळाली आहेत. यामध्ये प्रामुख्याने खासदार पदी वाकचौरे भाऊसाहेब राजाराम यांची निवड झाली असून त्यांना 50,000 इतके मताधिक्य मिळाले आहे. नुकतंच निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या आधिपत्याखाली सहाय्यक निवडणूक अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्या हस्ते त्यांना पत्रही प्रदान करण्यात आलं आहे.